लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर Ajit Pawar बॅकफूटवर गेल्याचं पाहायला मिळतंय. राजकारणामध्ये एकदा मोरक्या बॅकफूटला गेला की सहकारी ही टीम बदलायच्या तयारीत असतात. तशीच अवस्था झाली आहे अजित पवारांची, कारण पिंपरी चिंचवडमधील तब्बल 14 नगरसेवक अजित पवारांचा गट सोडून मोठ्या पवारांकडे जाण्याची शक्यता आहे. बघूया एक रिपोर्ट. अजितदादांचा एक्का पवारांच्या हाती, विलास लांडे शरद पवार गटाच्या वाटेवर, 14 नगरसेवकांनी घेतली शरद पवारांची भेट. बारामतीनंतर पिंपरी चिंचवड हा Ajit Pawar यांचा बालेकिल्ला. पिंपरी चिंचवड महापालिकेवर तब्बल 15 वर्ष राष्ट्रवादीने सत्ता गाजवली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर 36 पैकी एक नगरसेवक शरद पवारांकडे राहिला. उर्वरित 35 नगरसेवकांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं. मात्र लोकसभा निकालानंतर आता अजित पवारांना इथं धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवारांचे कट्टर समर्थक अजित गव्हाणेंसह 14 नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं खळबळ उडाली आहे. नगरसेवकांच्या भेटीनंतर मोठ्या पवारांनीही प्रवेशासाठी पक्षाचे दरवाजे उघडे असल्याचे स्पष्ट संकेत दिले.
नगरसेवकांनी आम्हाला लोकांची भेट घेतली, आजही भेटणार आहे. आनंद आहे की त्या सगळ्यांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं. जे काही निर्णय आपण घेतले ते हितासाठी नव्हते, ह्या निष्कर्षाची ते लोक यायला लागले आणि त्यांचं स्वागत करू.
शरद पवारांची भेट घेतलेल्या 14 नगरसेवकांसोबतच Ajit Pawar गटाचे 90% नगरसेवक शरद पवार गटात येण्यास इच्छुक असल्याचा दावा शरद पवार गटाच्या तुषार कामठे यांनी केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar यांच्या पक्षातील 90% लोक हे आमच्या संपर्कामध्ये आहेत. त्याच पद्धतीने भाजपचे आता 5 ते 6 नगरसेवक माझ्या संपर्कामध्ये आहेत, पदाधिकारी माझ्या संपर्कामध्ये आहे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये अजून नवीन घडामोडी इथे झालेल्या आपल्या लक्षात येतील.
पिंपरी चिंचवडमधील या राजकीय घडामोडींमागे माजी आमदार विलास लांडे यांची व्यूहरचना असल्याची चर्चा आहे. कारण शरद पवारांच्या भेटीला अजित गव्हाणेंसोबत विलास लांडेंचा मुलगाही होता. त्यामुळे या सर्व राजकीय खेळीमागे विलास लांडे असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र लांडेंनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलंय.
अहो काय जनरल तुम्हाला जे तुमचं स्टेटमेंट आहे ते.
लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभेच्या तोंडावर अजित पवारांना राज्यभरातून अनेक धक्के बसण्याची शक्यता आहे. त्यात अजितदादांचा पुणे जिल्हाही अपवाद नाहीये.
Ajit Pawar गटाचे 14च नाही तर आणखी नगरसेवक संपर्कात असल्याचा दावा शरद पवार गटाने केलाय. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांना बालेकिल्ल्यातच होत असलेली ही पडझड थांबवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.
Zee 24 Taas.